नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण बघितलं की बैलगाडी क्षेत्रामध्ये आज जी मीटिंग झाली ते आपण मागच्या दोन व्हिडिओमध्ये बघितलं की त्या मीटिंगमध्ये काय ठरलं, कोणती नियम अटी आजपासून आपल्याला बैलगाडी क्षेत्रामध्ये बघायला भेटणार. तर मित्रांनो, ही व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आता आपल्याला फक्त दोन मैदानं हिंदकेसरीचे बघायला भेटणार, जे की कोरेगावमध्ये जे मैदान होतं त्याला हिंदकेसरीचा मान भेटला आहे आणि पुसेगावला जे मैदान होतं त्यालासुद्धा हिंदकेसरीचा मान भेटला आहे. तर अजून कोणत्या मैदानाला हिंदकेसरीचा मान भेटला पाहिजे हे तुम्हाला काय वाटतं हे आपल्याला कमेंट करून सांगा आणि कोणकोणत्या मैदानाला हिंदकेसरीचा मान भेटला पाहिजे हे सुद्धा कमेंट करून सांगा. खूप मैदानं नामांकित होती, जसं की माळशिरसचं जुना बैलपोळा मैदान, वडकीचं मैदान, असे खूप सारे नामांकित मैदान होती महाराष्ट्र केसरीचे सुद्धा आणि हिंदकेसरीचे सुद्धा. आता कोणत्या मैदानाला भेटणार मान हे तर आपल्याला वेळच सांगेल. तुम्हाला काय वाटतं कोणत्या मैदानाला भेटला पाहिजे? आणि महाराष्ट्र केसरी आता एक नंबर करेल त्यालाच महाराष्ट्र केसरीचा मान भेटणार आणि हिंदकेसरीला सुद्धा एक नंबर करेल त्यालाच हिंदकेसरीचा मान भेटणार आहे. तर हा नियम तुम्हाला कसा वाटतो हे सुद्धा कमेंट करून सांगा. पुढच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपण लवकरच अपडेट देणार आहे.